Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
श्रेया नरेंद्र पटी, वय वर्ष 19 ते 20, राहणार Mumbai. श्रेयानं लोणावळ्यातील टायगर्स पॉईंट या ठिकाणाहून 400 फूट खोल दरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. कौटुंबिक वादातून ही आत्महत्या केल्याचं ग्रामीण पोलिसांनी सांगितलेलं आहे. श्रेया मुंबईत एका नामांकित महाविद्यालयामध्ये वकिली शिक्षण घेत होती, म्हणजे LLB शिकत होती. 31 जानेवारी रोजी मुंबईत राहणारी श्रेया घरातील व्यक्तींना लोणावळ्यातील डुक्सनोज या ठिकाणी ट्रेकिंगसाठी जात आहे आणि मी 4 वाजेपर्यंत परत येईल असं सांगून ती लोणावळ्यात आली. आधी ती डुक्सनोज या ठिकाणी गेली आणि त्यानंतर 11 ते 11:30च्या सुमारास ती खाली आली आणि त्यानंतर पुन्हा रिक्षा करून टायगर्स पॉइंट या ठिकाणी पोहोचली. टायगर पॉइंट या ठिकाणी तिनं अगोदर पाहणी केली आणि तिची जी बॅग होती सोबत आणलेली ती त्या ठिकाणच्या दुकानाच्या म्हणजे शॉपच्या पाठीमागं ठेवली आणि त्यानंतर तिनं टायगर्स पॉइंट येथील अगदी कोपऱ्यात जाऊन ज्या ठिकाणी कठडा आहे आणि जे संरक्षणासाठी जी जाळी उभारलेली आहे तिथं काही प्रमाणात ती जाळी तुटलेली आहे, तिथून थेट उडी घेऊन म्हणजे 400 फूट खोल दरीत उडी घेऊन तिनं आत्महत्या केली. काही वेळानंतर म्हणजे 7च्या सुमारास तिच्या घरच्यांनी तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला. त्याआधी देखील तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा फोन स्विच ऑफ आला. काही प्रमाणात घरातील व्यक्ती घाबरले होते. त्याच वेळेत ज्या दुकानाच्या पाठीमागं श्रेयानं तिची बॅग ठेवली होती ती बेवारस बॅग बघून दुकानातील त्या व्यक्तींनी ती बॅग ओपन केली. त्यामध्ये श्रेयाचं I card आढळलं आणि त्या आय कार्डवरील फोन नंबरवर फोन करून याबाबतची माहिती दिली. ही बॅग या ठिकाणी राहिली असल्याचे समोर आलं. त्यानंतर तातडीने तिचे पालक, घरातील व्यक्ती लोणावळ्यात पोहोचले. त्यानंतर Lonavala ग्रामीण पोलिसांना याबद्दलची माहिती दिली. Lonavala पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. अगदी डॉग स्क्वॉड असेल किंवा इतर रेस्क्यू टीम असेल त्या ठिकाणी पोहोचल्या. हे सगळं सुरू असताना 1 फेब्रुवारी आली. त्या दिवशी देखील तपास सुरू झाला. अवघा दिवस यामध्ये गेला, परंतु डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून ज्या ठिकाणी श्रेयानं आत्महत्या केली होती त्या ठिकाणापर्यंत पोलीस पोहोचले. त्याचबरोबर लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीम देखील पोहोचली, परंतु दरी दुर्गम आणि अत्यंत खोल असल्याने तिथपर्यंत जाणार कोण असा जो प्रश्न आहे तो निर्माण झाला होता. परंतु ड्रोनच्या साहाय्यानं तिचा शोध घेण्यात आला आणि 400 फूट खोल दरीत श्रेयाचा मृतदेह आढळला.
Lonavala तील शिवदुर्ग रेस्क्यू टीम 400 फूट खोल दरीत उतरली आणि त्यानंतर तिचा मृतदेह 6 तासानंतर बाहेर काढण्यात आला. हे सगळं होत असताना तिचे आई-वडील, अगदी त्या ठिकाणचे ग्रामीण पोलीस निरीक्षक दिनेश तायडे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि 36 तासांच्या अथक प्रयत्नानंतर तिचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर ही जी आत्महत्या आहे ती कौटुंबिक वादातून झाल्याचं निष्पन्न झालं आहे. श्रेया अगदी 20 वर्षाची होती, तिची खूप मोठी स्वप्न होती आणि ती कल्याण डोंबिवलीमधील नामांकित महाविद्यालयामध्ये LLBचं शिक्षण घेत होती. परंतु कौटुंबिक वादातून तिनं अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचललं. अगदी श्रेया ज्यावेळेस मुंबईतून Lonavala त आली त्यावेळेस तिच्यासोबत मित्र किंवा मैत्रीण कुणीही नव्हतं, त्यामुळं तिनं आत्महत्या करण्यासाठी आधीच प्लॅन केला होता आणि त्याच पद्धतीने ती Lonavala त आली आणि तिथून तिनं आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर Lonavala सह Mumbai परिसरात खळबळ उडाली आहे आणि तिच्या कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. ग्रामीण पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी सांगितलं आहे की पालकांनी आपल्या मुलांमध्ये सुसंवाद ठेवला पाहिजे, ते काय करतात, कुठे जातात याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यामुळं अशा गोष्टी आणि अशा घटना टाळता येतील. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.